केंद्रामध्ये भाजपाच्या विरोधात, विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एकत्र येण्यासाठी देशामधल्या जवळपास 17 राजकीय पक्ष जे आहेत ते पाटण्यामध्ये एकत्र आले आहेत आणि या संपूर्ण बैठकीसाठी नितीश कुमार यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला होता आणि पाटण्यामध्ये या झालेल्या बैठकीमध्ये ममता बॅनर्जी असतील, राहुल गांधी असतील, खरगे असतील, शरद पवार असतील, स्टॅलिन असतील, मेहबूबा मुफ्ती असतील, फारुख अब्दुल्ला असतील, हे सर्वच नेते जे आहेत, केजरीवाल असतील, हे सर्वच नेते जे आहेत ते एकत्र आल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. आणि कुठेतरी या देशामध्ये लोकशाही टिकावी हा एक जो मुद्दा आहे त्या मुद्द्याच्या आधारावर हे सगळे एकत्र आलेत. कारण या सर्वच राजकीय पक्षांचं म्हणणं आहे की जेव्हा आपण नितीश कुमार यांची पत्रकार परिषद या ठिकाणी ऐकली त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की कशा पद्धतीनं भाजप जे आहे ते आपले विचार जे आहेत या संपूर्ण देशावर लादत आहे. इतिहास बदलण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे आणि एकूण हुकुमशाही पद्धतीनं संपूर्ण सरकार जे आहे ते वागताना या ठिकाणी दिसतं आहे. कारण ज्या प्रत्येक राज्यामध्ये म्हणजे छोट्या राज्यांमध्ये असेल किंवा मोठ्या राज्यांमध्ये भाजपने सत्तांतर करण्यासाठी असेल किंवा सत्ता ताब्यात घेण्यासाठी ज्या पद्धतीने केंद्राच्या एजन्सीचा वापर या ठिकाणी केला तो सर्वच राजकीय पक्षांना जो आहे तो अडचणीचा या ठिकाणी वाटू लागलेला आहे. आणि कुठेतरी भाजपाची ही हुकुमशाही संपवावी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही हुकुमशाही संपवावी यासाठी सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ते या ठिकाणी एकत्र आल्याचं आपल्याला दिसतं आहे. खऱ्या अर्थानं 2014मध्ये जेव्हा काँग्रेस UPA म्हणजे UPA एक झाल्यानंतर UPAचा दुसरा प्रयोग जो आहे तो देखील या ठिकाणी यशस्वीपणे राबवला गेला होता. पण पक्षांतर्गत ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या विरोधात वातावरण निर्मिती जी आहे ती भाजपाने या ठिकाणी केली आणि अंतर्गत जे राजकीय पक्ष म्हणजे काँग्रेस आघाडीमधले म्हणजेच UPAमधले जे अनेक राजकीय पक्ष देखील नाराज झाले होते आणि त्यांनी या ठिकाणी पंतप्रधान तत्कालीन म्हणजे जो चेहरा होता पंतप्रधान पदाचा नरेंद्र मोदी यांच्या धंदा पुढे हे संपूर्ण जे आहे ते यंत्रणा जी आहे ती UPAची कोलमडली आणि एक हाती सत्ता ती 2014ला या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या हातात आली आणि भाजपाचं एकछत्री अंमल जो आहे तो अनेक वर्षानंतर या ठिकाणी संपूर्ण देशावर जो आहे तो आला आणि तोच प्रयोग जो आहे 2019ला देखील यशस्वी जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून दाखवला. खऱ्या अर्थानं 2014 नंतर ज्या पद्धतीने भाजपाने एक एक राज्य ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा देखील भाजपाविरोधात जोरदार आवाज जो आहे तो या ठिकाणी उठवला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे तेव्हा ममता बॅनर्जी यांनी देखील हा पुढाकार घेतला होता की भाजपाविरोधात सर्वच राजकीय पक्षांनी एकत्र यायला पाहिजे, पण तेव्हा नितीश कुमार आणि या सगळ्या जी लालू असतील यांनी, मायावती असतील यांनी तो कुठेही पुढाकार त्यावेळी घेतला दिसलं नाही, घेतल्याचं दिसलं नाही. कारण याला कारण देखील आहे की ज्या काँग्रेसच्या मधून बरेच जण फुटून बाहेर पडले किंवा जो काँग्रेस स्थानिक पातळीवर देखील विरोधक आहे तो केंद्रात देखील विरोधक आहे, अशी भूमिका जी आहे ती वारंवार या ठिकाणी दिसली. सोनिया गांधी यांच्यानंतर जर काँग्रेसचं नेतृत्व जे आहे ते राहुल गांधी यांच्याकडे देण्यात आलं होतं. राहुल गांधी जे आहे ते वयाने आणि सर्व अनुभवाने सर्वच राजकीय नेत्यांना ज्युनियर असल्याचे देखील एक मोठी भूमिका जी आहे ती अनेक राजकीय पक्षांनी त्या ठिकाणी घेतली होती. कारण शरद पवार असतील, त्यावेळी लालू प्रसाद असतील किंवा ममता बॅनर्जी असतील, या सगळ्यांपेक्षा राहुल गांधी राजकीय अनुभवानुसार खूप ज्युनियर आहेत आणि त्यांना पंतप्रधान करायचं का, त्यांच्या हाताखाली काम करायचं का, ही भूमिका देखील तेव्हा अत्यंत महत्त्वाची होती. खऱ्या अर्थानं तेव्हा नरेंद्र मोदी यांचा देशामध्ये ज्या पद्धतीनं पगडा होता तो पगडा संपूर्ण पक्ष एकत्र आले तरी देखील हलू शकत नव्हता. त्यामुळे तो प्रयोगाला फारशी चालना जी आहे ती तेव्हा देखील मिळाली नाही आणि काँग्रेस आणि अनेक स्थानिक पातळीवरचे पक्ष जे ते एकाकी या ठिकाणी लढले आणि काँग्रेसची संपूर्ण वाताहत जी आहे ती झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. किंवा 44 जागा ज्या आहेत त्या काँग्रेसच्या संपूर्ण देशामध्ये निवडून आल्या आहेत. ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर कुठेतरी काँग्रेस संपली आहे असा विचार सर्वच राजकीय पक्षांनी या ठिकाणी करायला सुरुवात जी आहे ती झाली होती. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रमुखांनी या ठिकाणी केला. ममता बॅनर्जी असतील, नितीश कुमार असतील, त्याचबरोबर लालू प्रसाद यादवांचा मुलगा यशस्वी यादव असेल किंवा तिकडे मुलायम सिंग यादव UPमध्ये अखिलेश यादव यांनी देखील हा प्रयत्न केला की काँग्रेसपेक्षा अधिकाधिक बळ जे आहे ते आपल्याला स्थानिक ठिकाणी मिळावं आणि विधानसभेची सत्ता तर मिळायलाच हवी, पण केंद्राच्या लोकसभेच्या जागा देखील अधिकाधिक मिळाव्या. पण खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर मतांची विभागणी अशा पद्धतीने झाली की अंतर्गत वादातून मतविभागणी होऊन त्याचा मोठा फायदा जो आहे तो भाजपाला आपल्याला या ठिकाणी झाल्याचं दिसतं आहे. ही गणितं जेव्हा आता हळूहळू समोर यायला लागली आणि भाजपाच्या सरकारनं ज्या पद्धतीनं प्रत्येक राज्यामध्ये म्हणजे पश्चिम बंगालमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये सत्तांतर घडून उद्धव ठाकरेंच्या संपूर्ण शिवसेनेला संपवणं असेल, नितीश कुमार यांची सत्ता गेल्यानंतर नितीश कुमारांना त्रास देणं असेल, अरविंद केजरीवाल यांना त्रास देणं असेल, प्रत्येक राजकीय पक्षाचं अस्तित्व जवळपास संपवून टाकण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजपाने या ठिकाणी केला. त्यामुळे ही भावना जी आहे ती आघाडीची भावना की UPA प्रमाणे आपण पुन्हा एकदा या ठिकाणी एकसंघपणे एकत्र यावं, ही भूमिका जी आहे ती या ठिकाणी जोरकसपणे मांडताना आपल्याला दिसते. खऱ्या अर्थानं काँग्रेसच्या सोबत अनेकजण जे आहे पूर्वी आपण जाऊ शकत नाही ही भूमिका अनेकांनी घेतली होती. कारण त्यावेळी वय जे आहे ते पंतप्रधान अधिकाधिक जागा मिळून आपल्याला पंतप्रधान मिळेल का, कारण त्या वया ममता बॅनर्जी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत होते, शरद पवार होते, नितीश कुमार देखील होते, लालू प्रसाद यादव, मुलायम सिंग यादव, अनेक नेते जे आहेत ते वयाने थोडे तरुण जरी असले तरी देखील पंतप्रधान पदाची अपेक्षा ठेवून होते. पण आता जर आपण पाहिलं तर अनेक जण राजकीय संन्यास घेण्याचा, म्हणजेच आपण जर शरद पवारांचा देखील या ठिकाणी विचार केला तर त्यांनीच राजकीय संन्यास घेण्याची जी भावना आहे ती बोलून देखील दाखवली होती. या सगळ्या जर गोष्टी असतील तर कुठेतरी राजकीय संन्यास घेण्यापूर्वीच आपला पक्ष जर संपत असेल किंवा त्याची वाताहत होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण एकत्र आलं पाहिजे ही भावना जी आहे ती अधिकाधिक तीव्र झाल्याचं आपल्याला दिसतंय. जरी आपण या सगळे पक्ष आले, एकत्र आले, यापूर्वी काँग्रेसनं UPAचा हा प्रयोग केला होता की काँग्रेस सेंटरला आणि त्यानंतर इतर पक्ष जे आहेत ते सोबतीला, अशा पद्धतीने ही परिस्थिती होती. पण आता काँग्रेसनं हीच भूमिका जी आहे ती सर्वांना एकत्र घेण्यापेक्षा या छोट्या पक्षातला कोणीतरी पुढाकार घ्यावा ही भूमिका जी आहे ती या ठिकाणी झाली आणि नितीश कुमारांनी हा प्रयोग जो आहे तो या ठिकाणी प्रयोगाला सुरुवात केली. यापूर्वी शरद पवारांनी देखील हा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना या ठिकाणी फारसं यश आल्याचं दिसत नाही. तोच प्रयोग ममता बॅनर्जींनी देखील 2019ला करून पाहिला होता, पण त्याला देखील फारसं यश जे आहे ते येताना दिसलं नव्हतं. पण आता नितीश कुमारांनी ज्या पद्धतीने हा प्रयत्न केलेला आहे त्याला कारणं देखील अनेक आहेत. अनेक राजकीय पक्ष जे आहेत ते दुखावलेले आहेत आणि जर आत्ता एकत्र आलो नाहीत किंवा एकसंघपणे एकत्र आलो नाहीत तर पुढे भवितव्य अवघड आहे ही भूमिका सर्वच राजकीय पक्षांना आता समजायला लागली आहे. पण खऱ्या अर्थानं जर भाजपाला टक्कर द्यायची असेल तर एकास एक उमेदवार दिला तर आपण खऱ्या अर्थानं देशामध्ये ही लढाई लढू शकतो. ही भूमिका जेव्हा 3 ते 4 महिन्यापूर्वी ममता बॅनर्जींनी या ठिकाणी व्यक्त केली तेव्हा कुठेतरी या आधारावर संपूर्ण राज्यात संपूर्ण राजकारण जे आहे देशाचं की अशा पद्धतीने आपण भाजपाशी लढू शकतो का याच्यावर देखील विचार जो आहे तो मंथन नक्कीच या ठिकाणी झाला आणि तोच आधार घेऊन आज सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ते एकत्र आलेत की राज्यामध्ये जरी आपण एकमेकांच्या प्रतिस्पर्धी असू, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये जरी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे सत्तेत असले की सत्तेत होते किंवा एकत्रपणे आघाडीत असले तरी देखील सत्तेची महत्त्वाकांक्षा जेव्हा या ठिकाणी येते तेव्हा अधिकाधिक उमेदवार निवडून कसे येतील किंवा अधिकाधिक जागा लोकसभेला किंवा विधानसभेला आपल्या कशा येतील हा प्रयत्न दोन्ही पक्षांकडून होतो. तसाच प्रयत्न पश्चिम बंगालमध्ये आहे, तशाच पद्धतीने प्रयत्न UPमध्ये देखील या ठिकाणी झाल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतं. या सगळ्या गोष्टी जरी आपण पाहिल्या तरी ती परिस्थिती आणि आजची परिस्थिती ही बऱ्याच अंशी बदललेली आपल्याला दिसते आणि सर्वच राजकीय पक्षांना आता एकत्र येणं हा अतिशय मोठा पर्याय जो आहे तो वाटतो आहे. पण खऱ्या अर्थानं ज्या काँग्रेस ही 2014 आणि 19ला संपल्याचं बोललं जात होतं, त्याच राहुल गांधी यांनी संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं भारत जोडो यात्रा काढली आणि त्याला ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला, तर कुठेतरी ह्या अपेक्षांना किंवा UPAच्या जो एक पुढचा टप्पा ज्याला आपण म्हणू शकतो, अशा एकत्र या सगळ्या आघाडीला चालना जी आहे ती मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. जरी काँग्रेस ही सेंटर पॉईंट या ठिकाणी नसली, इतर राजकीय पक्षांनी पुढाकार घेतला असेल तरी काँग्रेसशिवाय या आघाडीला कुठेही महत्त्व येणार नाही. कारण जरी आपण पाहिलं तरी देशामध्ये जर सत्ता या ठिकाणी यायची असेल, कुठल्याही पक्षाला सत्ता यायची असेल तर भाजप आणि काँग्रेसशिवाय पर्याय नाही, हा देखील विचार सर्वच राजकीय पक्षांनी या ठिकाणी नक्कीच केला पाहिजे. त्यामुळे कुठेतरी आता काँग्रेस आणि राहुल गांधी हे जनमानसामध्ये यांचं नेतृत्व रुळू लागलेलं आहे आणि कुठेतरी भाजपच्या विरोधात महागाई असेल, बेरोजगारी असेल, त्याच पद्धतीनं ज्या कारवाया ज्या आहेत ते भाजपच्या वतीनं वेगवेगळ्या राज्यांमध्ये सुरू आहेत. अनेक केंद्रीय एजन्सीचा वापर जो आहे तो या ठिकाणी केला जातो आहे. तिकडे जम्मू काश्मीर पेटलं आहे, तिकडे मणिपूर पेटलं आहे, पश्चिम बंगाल पेटलं आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रात देखील अशा वातावरण महाराष्ट्रामध्ये देखील ढवळून निघालेलं आहे. कर्नाटकमध्ये ज्या पद्धतीनं सत्ता स्थापन हातात घेण्यासाठी भाजपानं ताकदपणा लावली ती देखील लोकांना फारशी पसंती पडलेली नाही. या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी भाजपच्या विरोधात जनमत जाऊ लागले आहे, अशी स्थिती जी आहे ती आता या संपूर्ण नेत्यांना वाटू लागली आहे. त्यामुळे या प्रयोगाला जी आहे ती चालना मिळाल्याचं आपल्याला दिसतंय. पण खऱ्या अर्थानं जरी आता ही प्रयत्न झाला, पण खरा प्रयत्न जो आहे तो प्रत्येक राज्यामध्ये जागा वाटप कसं होईल, या जेव्हा बैठकीला सुरुवात होईल तेव्हा या खऱ्या आघाडीची कसोटी जी आहे ती लागणार आहे. आणि त्यापूर्वी म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारीमध्ये 5 राज्यांच्या निवडणुका आहेत, म्हणजे राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, त्यानंतर येणाऱ्या जम्मू काश्मीरची निवडणूक असेल, तेलंगणाची निवडणूक असेल. या निवडणुकांमध्ये स्थानिक लेवलला काँग्रेस जरी प्रतिस्पर्धी त्या ठिकाणी असेल तरी त्या ठिकाणी आघाडी होऊ शकते का, किंवा त्या ठिकाणी जागा वाटप जे आहे ते या ठिकाणी होऊ शकतं का, हा देखील अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तसं जागा वाटप न होता देखील या 5 राज्यांमध्ये जर जनमत जे आहे ते खूप प्रखरतेनं भाजपाविरोधात किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात गेलं तर हा भाजप विरोधी आघाडीचा प्रयोग जो आहे तो अधिक ताकदीनं पुढे जाण्याची शक्यता आहे. पण चर्चा जी आहे ती चर्चेला सुरुवात झाल्याचं आपण म्हणू शकतो. पण खऱ्या अर्थानं जसं जसं जागा वाटप असेल किंवा 5 राज्यांच्या निवडणुकीचा निकाल असेल, वातावरण जसं जसं बदलत जाईल किंवा यापुढे राहुल गांधी पुन्हा एकूणच देशाच्या संपूर्ण दौऱ्यावर या ठिकाणी जातील, त्यांना कसा प्रतिसाद मिळेल, या सगळ्या गोष्टींवर हे या आघाडीचं भवितव्य जे आहे ते अवलंबून राहणार आहे. आणि त्या आघाडीचं भवितव्य जसं अवलंबून राहणार आहे तसंच भाजपाकडनं केंद्रीय एजन्सीचा वापर असेल किंवा या ज्या आघाडीतल्या जे एकत्र नेते एकत्र येऊ पाहतात त्यांना काही आमिष या ठिकाणी दिली जाऊ शकतात का, त्यातून हे पक्ष फोडण्याचा प्रयत्न देखील भाजपकडनं होऊ शकतो. त्यामुळे कुठेतरी आमिषाला कोण बळी पडतंय का, दबावाला कोणी बळी पडतंय का, त्यातून या संपूर्ण आमिष आणि दबाव यामुळे काही पक्ष या आघाडीतून बाहेर पडतायत का, हे देखील बघावं लागणार आहे. पण त्याला जो काळ आहे जवळपास 5 ते 6 महिन्याचा काळ जो आहे तो या ठिकाणी जावा लागणार आहे. पण प्रयत्न जो आहे तो आघाडीचा किंवा नरेंद्र मोदी असतील किंवा भाजपविरोधात आघाडी तयार करण्याचा आणि एकास एक उमेदवार देण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला गेल्याचा प्रयत्न जो आहे तो सुरुवात याला झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण मतांची टक्केवारी जर पाहिली तर छोटे छोटे जे राजकीय पक्षामध्ये जी मतांची विभागणी झालेली आहे ती जर खऱ्या अर्थानं एकत्रपणे आली तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो या आघाडीला होऊ शकतो आणि भाजपाला त्याचा तोटा होऊ शकतो. पण जिथे सर्व पक्ष एकत्र आले तिथे बंडखोरीचं काय होईल याचा विचार देखील या सर्वच राजकीय पक्षांना करावा लागणार आहे. त्यामुळे अनेक कांगोरे या काँग्रेस प्रणित आघाडीच्या संदर्भातले आपण देऊ शकतो. पण एक प्रयोग जो आहे तो भाजपच्या विरोधात अधिक तीव्रतेने आणि मनापासून सुरू झाला आहे का, हा देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतो आहे. पण कुठेतरी सुरुवात झाली आहे, पण कशा पद्धतीने ही आघाडी पुढे जाईल ती आगामी 5 राज्यांच्या निवडणुका आणि त्याचबरोबर स्थानिक पातळीवर ज्या पद्धतीने संघटन कसं होऊ शकेल आणि अनेक मुद्द्यांवर जी प्रतिमा या आघाडीच्या नेत्यांची आहे ती आणखी जनमानसात कशी जाऊ शकेल यावर हे संपूर्णपणे अवलंबून राहणार आहे. हे इतकंच अत्यंत महत्त्वाचं आजच्या दिवसाला आहे. पण प्रयोग जो आहे तो तीस आघाडीचा म्हणजेच काँग्रेस प्रणित आघाडीचा प्रयोग जो आहे त्या प्रयोगाला सुरुवात झाल्याचं आपण म्हणू शकतो.